कवठे महांकाळ शहरातील पारधी लोकांनी नगरपंचायतीच्या महिला कर्मचारी कलावती बल्लारी यांना नगरपंचायत कार्यालयात येऊन जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी केला होता. याच पारधी लोकांनी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी नगरपंचायतीचे सफाई कर्मचारी रामकृष्ण बल्लारी, रमेश माने यांना तर बावीस ऑगस्ट रोजी व्यंकटेश बल्लारी, दत्तात्रय पाटील, गणेश बल्लारी यांना शहरातील कचरा डेपोजवळ ते काम करत असताना जीवे मारण्याची धमकी देऊन शिवीगाळ करत मारहाण करण्याचं कृत्य केलं. या मारहाणीबाबत नगरपंचायतीच्या वतीनं कवठे महांकाळ पोलिसात तक्रारही देण्यात आली होती. पारधी लोकांकडून वारंवार मारहाण होत असल्याने तसेच जीवितास धोका निर्माण झाल्याने कामबंद आंदोलनही नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले होते. शहरातील लोकांच्या आरोग्याच्या समस्या, पिण्याच्या पाण्याचा वाढता प्रश्न, वाढता कचरा यांचा विचार करून जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांना शहरातील पारधी लोकांचा कायमचा बंदोबस्त करण्याचं निवेदन देऊन सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन मागं घेतलं होतं. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पुन्हा शहरातील पारधी लोकांनी संतोष गणपत मोरे, अजय शिंदे या सफाई कर्मचाऱ्यांना क सकाळी कचरा डेपोजवळ मारहाण करत नगरपंचायतीची कचरा गाडी क्रमांक एम एच दहा सी आर साठ चौऱ्याण्णवची तोडफोड केली आणि याबाबतची तक्रार संतोष मोरे यांनी कवठे महांकाळ पोलिसात दिली आहे. पारधी लोकांकडून वारंवार सफाई कर्मचाऱ्यांना केली जाणारी मारहाण, दिल्या जाणाऱ्या जीवे मारण्याच्या धमक्या यामुळे नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याने त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी आज बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा, नगरसेवक, मुख्याधिकारी, कार्यालयीन अधीक्षक तसेच इतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांच्याकडे करण्यात आली.